नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास एकतीस मे प्रोममध्ये वॉचमॅनची बायको पोलीस घेऊन येते. जानू दार उघडते आणि मोठ्याने आवाज देते, जयंत. तिचा आवाज ऐकून जयंत धावतच येतो आणि घाबरून म्हणतो, काय झालं जानू? ते समोर बघतो तर पोलीस आणि ती बाई. आता जयंतला आठवतं ती बाई गेटच्या बाहेरून बोललेली असते, कुठे माझा नवरा, सांगा ना. आणि त्यानंतर आठवतं वॉचमनला मारून फरफटत घेऊन गेलेला. ती बाई मोठ्याने ओरडते, सांगा ना कुठे माझा नवरा? साहेब, तो इथेच काम करत होता, पण काल रात्रीपासून गायब आहे आणि मी इथे आले तर यांनी दुसरा वॉचमन ठेवला आणि हो काय, हेच दुसरा वॉचमन आहे. काय गे सटवे, तुझ्या घरात काय करतोय हो? मी सांगते ना साहेब, ह्या दोघांना माझ्या नवऱ्याने पकडलं असणार आणि यांचं पितळ उघडं पडू नये म्हणून यांनीच त्याला गायब केला. ए सांग की कुठे आहे माझा नवरा? इन्स्पेक्टर म्हणतात, आपण सी सी टी व्ही कॅमेरे चेक करूया आणि फक्त बाहेरचेच नाही, जे घरात सी सी टी व्ही कॅमेरे ना ते पण चेक करूया. आता जानूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती ती घरात सी सी टी व्ही कॅमेरे? जयंत, हे काय सगळं? आता मात्र जयंतला घामच फुटतो. पहिले तो तोंडाला हात लावतो, नंतर स्वतःला सावरत म्हणतो, जानू मी तुला समजावतो. पण आता मात्र जानू त्याचा हात झटकून टाकते. तुम्हाला काय वाटतं, जयंतचं सत्य उघडीस यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.